Shri Swami Samarth. तर आता आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नवीन वर्षाची सुरुवात, आनंदाचा असा दिवस. या दिवशी आपल्या घरामध्ये कोणत्या वस्तू आणल्यामुळे आपल्याला सुख समृद्धी आपल्या घरात वाढते, त्या वस्तू नेमक्या कोणत्या आहेत, धार्मिक मान्यतेनुसार शुभ मानल्या जाणाऱ्या त्यात सणासुदीला आवर्जून या वस्तू आपण आणल्या पाहिजे, ज्यामुळे घरात सुख शांती समाधान आनंद नांदते. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा आणि कमेंटमध्ये मला Shri Swami Samarth नक्की लिहा. यावर्षी तीस मार्चला आहे गुढीपाडवा. या दिवशी आलेली आहे चैत्र शुद्ध प्रतिपदा. आपण या दिवशी गुढी उभारत असतो आणि नवीन वर्षाचे स्वागत आपण करतो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळे हा दिवस आपण सणाप्रमाणे साजरा करतो. या दिवशी नवीन वस्तू, वाहन, जमीन, जागा इत्यादी खरेदीसाठी हा दिवस उत्तम असतो. त्याचप्रमाणे नवीन व्यवसाय सुरू करणे, नव्या घराची वास्तुशांती करणे, गृहप्रवेश करणे इत्यादींसाठी सुद्धा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुढीपाडव्याला आपण काय करतो तर गुढी उभारतो. गुढीचा अर्थ काय होतो? संपत्ती आणि विजयाचे प्रतीक. तर अशी ही संपत्ती आणि विजयाचे प्रतीक असलेली गुढी उभारणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यासाठी आपल्याला एक वेळूची म्हणजेच बांबूची काठी लागते. ही आपण स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून घ्यायची कापडाने, आणि या काठीवर आपण चकचकीत येण्यासाठी एखादं सुगंधित तेल लावू शकतो. त्यानंतर आपण गुढीला रेशमी वस्त्र लावायचं. त्यामध्ये खास करून आपण भगवा, पिवळा, गुलाबी अशा वेगवेगळ्या प्रकारचे रंग आपण निवडू शकतो. फक्त काळा रंग आपल्याला निवडायचा नाही, कारण हा एक शुभ ध्वज म्हणून आपण गुढी उभारतो. त्यासाठी आपल्याला अर्थातच काळा रंग हा निषेध असतो. हा एवढा एक रंग सोडला तर आपण बाकीचे सर्व कलर हे निवडू शकतो. गुढीवर आंब्याची पानं, कडुलिंबाची डहाळी, फुलाची माळ, साखरेच्या गाठी, तसेच आपल्याला तांब्या किंवा आपल्याकडे ज्या धातूची कलश उपलब्ध आहे, ज्या धातूचा तांब्या आपल्याकडे उपलब्ध आहे तो आपण उघडा करून त्या गुढीच्या पाठीवर लावावा. लावला की अशा पद्धतीने आपली गुढी तयार होते. त्यानंतर आपल्याला परंपरेनुसार आपण त्या गुढीची पूजा करायची असते. आता आपल्याला या दिवशी सोनं चांदी, देवी लक्ष्मी मातेची मूर्ती हे खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं.
आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी राहते. पण आताचा काळ बघता सोन्या चांदीचे भाव इतके गगनाला भिडले आहेत की प्रत्येक जण ही गोष्ट खरेदी करू शकत नाही. आपल्याला या दिवशी सोन्याहूनही अशी मौल्यवान किंवा चांदीहूनही मौल्यवान अजून आपण काय खरेदी करता येईल हे मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यातून आपल्याला सुख समृद्धी येईल. तर पहिली वस्तू म्हणजे ती म्हणजे हळदी कुंकू आणि गंध. आपण कुंकू किंवा गंध कशासाठी वापरतो? शुभता आणि मंगल कार्यासाठीच ना. भलेही आपण एखादी सोन्याची वस्तू घेतली नाही तरी चालेल. सोन्या चांदीचा तांब्याचा उदाहरणार्थ आपण घेतला आणि पूजेसाठी आपल्याला ते वापरायचं आहे, पण आपल्याला तसा पूजेसाठी ठेवला तर योग्य दिसेल का? जेव्हा आपण तिच्यावर तांब्यावर किंवा ताटावर काहीही शुभचिन्ह काढू, जसं की स्वास्तिक काढलं, आपण सोन्या चांदीचे ताट असेल, तांब्याचे असेल, परिपूर्ण वाटेल किंवा योग्य तो शोभा त्याला कशाने देईल तर त्या गंध किंवा कुंकवाने. त्याहून मौल्यवान म्हणजे हळदी कुंकू हे खूप मौल्यवान आहे. गंध, चंदनाचा गंधसुद्धा आपल्याला देवपूजेमध्ये कामात येतो. तर नक्की आपण या दिवशी गोष्टीची खरेदी करावी. हळदी कुंकू असेल तर चंदनाचा गंध असेल तरी गुढीपाडव्याच्या निमित्ताने म्हणून या दिवशी तुम्ही हळदी कुंकू आणि गंध ह्या दोन गोष्टी नक्की खरेदी करा. त्यानंतर पुढची वस्तू तर म्हणजे हे बघा, गुढीपाडव्याला नवीन गहू, डाळ, साखर, गूळ खरेदी करणं हे सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. कारण की अन्न संपदेत आणि लक्ष्मी मातेचे कृपे प्रतीक असं मानलं जातं. घरामध्ये गुढीपाडव्याला जर आपण नवीन धान्य आणलं, वर्षभर धनधान्याची कमतरता आपल्या घरामध्ये राहत नाही. गुढीपाडव्याला असं महत्त्वच आहे. अगदी थोडं थोडंसं धान्य तुम्ही या दिवशी नक्की आणा. तुमच्या धान्यामध्ये मिसळून तुम्ही ते धान्य देऊ शकता. डाळ आणली तर मग त्या डाळीमध्ये तुम्ही डाळ मिसळून घ्यायची. तसेच सर्वप्रथम या सर्व धान्याची हवं तर पूजा करून घ्या. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी धान्य त्या त्या धान्यामध्ये तुम्ही मिसळून दिलं तरी चालेल. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी ताजे धान्य आपण जे आणतो ते अन्न संपदा किंवा अन्नपूर्णा देवीची कृपा आपल्यावर कायम राहावी ते यासाठीच. साखर आणि गूळ आणल्यामुळे सुद्धा घरामध्ये स्नेहता, गोडवा वाढतो. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन झाड, ज्यामध्ये एकतर तुळशीचं रोप लावलं किंवा बेलाचं रोप, एखाद्या फुलझाडाचे रोप आपण आणावं, ते आपल्याला घरी जरूर लावावं. तुम्ही जर तुळशीचं रोप या दिवशी लावणार असाल किंवा बेलाचं रोप लावणार असाल तर त्याची पूजा अवश्य करा. जेव्हा तुम्ही तुळशीचे रोप या दिवशी लावाल त्या तुळशीच्या रोपामुळे एक गोल गरगरीत खडा सुद्धा त्या तुळशीच्या मुळाशी तुम्हाला ठेवायचं आहे, जेणेकरून जे शालिग्रामाचे प्रतीक आहे या अर्थाने जर आपण तुळशी माता जेव्हा लावतो, तिच्या प्रकारे आपण छान पूजा करतो, प्राणप्रतिष्ठा करतो, तुळशीला एक पूर्णत्व येतं. शालिग्रामाशिवाय किंवा भगवान विष्णूशिवाय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर मग ही जी काही झाडे आहेत त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ असं वातावरण राहतं, शुभ स्पंदने तयार होतात. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडू. झाडू खरेदी करणे देखील आपल्यासाठी खूप म्हणजे फायद्याचं ठरतं. त्याने वास्तू ते दोष जो असतो, निगेटिव्हिटी एनर्जी दूर करण्यासाठी, तसेही आपण झाडूला माता लक्ष्मीचे रूप असे मानतो. माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण काही सोन्या चांदीचा शिक्का आणू नाही जरी शकलो तरी आपण झाडू मात्र नक्की खरेदी करू शकतो. माता लक्ष्मीचे स्वरूप असणारी ही वस्तू, हे तुम्ही लक्षात घ्या आणि या दिवशी झाडू नक्की खरेदी करा. या दिवशी आपण गूळ आणि धने हे देखील खरेदी करू शकतो. गूळ आणि धने आपण जर देवघरामध्ये दिवसभर पूजेला म्हणून ठेवले तर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर वगैरे आपण हे थोडे गूळ आणि धने सर्व जण मिसळून आपण मिसळू शकतो. यामुळे आपल्याला आरोग्य चांगलं राहतं आणि धने याचा अर्थ धन असाही होतो. आपण धनत्रयोदशीला देखील गूळ धने पूजतो. गुढीपाडव्याला सुद्धा आपण हे पूजले आणि त्यातला थोडासा प्रसाद म्हणून सर्वजणांनी ग्रहण केला तर काही बिघडणार नाही. यामुळे घरातलं प्रेम आणि स्नेह हा वाढतो. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीराम जय जय राम किंवा ओम गणपते नमः हा मंत्र जपल्यास आपल्याला संपत्ती आणि सुखशांती आपल्या घरामध्ये वाढते. गुढीपाडव्याला सोनं खरेदी करणे जर का तुम्हाला शक्य नसेल, परवडणार नसेल तर या शुभ गोष्टी तुम्ही खरेदी करून तितकासाच चांगला परिणाम मिळवता येऊ शकतो आपल्याला. कमी खर्चात खरेदी करण्याजोग्या ह्या शुभ वस्तू म्हणजे ज्यामध्ये आपण तांब्याचं किंवा पितळेचे एखादं छोटंसं नाणं घेऊ शकतो. अर्थात त्यावर काहीतरी देवी देवतांची एक आकृती कोरलेली असायला हवी. एक सोन्याचा पर्याय म्हणून तांबं किंवा पितळ यातलं नाणं तुम्ही खरेदी केलं आणि ते वर्षभर तुम्ही पूजत राहिला तर नक्कीच त्याचे शुभ परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. नाण्यावर त्या दिवशी आपण हळदी कुंकू लावून लक्ष्मीपूजन केलं तर आपल्या घरामध्ये आर्थिक ही जी स्थिरता असते. स्वास्तिक ओम श्रीची या धातू किंवा मातीची प्रतिमा देखील तुम्हाला खरेदी करता येईल. चांदीचं पावलं असतात, माता लक्ष्मी तीही आपण आणू शकतो आणि आपण लावू शकतो. तसेच या दिवशी तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड खरेदी करता येईल, ते सौभाग्य आणि समृद्धीसाठी आपण आणू शकतो. तसेच आपल्याला या दिवशी अजून काय करता येईल तर आपण या दिवशी नवीन किंवा वही किंवा पेनसुद्धा घेऊ शकतो हिशोबाची म्हणून, किंवा जसं आपण दिवाळीला एक नवीन पेन किंवा वही आणतो ते सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. तिच्यावर आपण कुबेर किंवा देवताचे चित्र असतं. मग हळदी कुंकू लावून स्वस्तिक वगैरे काढून आपण नंतर ती वही आपल्याला वापरण्यास सुद्धा कामा येते.
म्हणून सुद्धा तुम्ही या वहीसुद्धा वापरू शकता की आता रामनवमी येईल, बरेच जण रामाचा जप लिहित करतील किंवा आपण लिहून काढू शकतो त्या वहीमध्ये श्रीराम जय जय राम. या प्रकारे तुम्ही शब्द वहीमध्ये नामजप करू शकता, Shri Swami Samarth असे लिहू शकता. यासाठी तुम्हाला ती वही आणि पेन खूप उप उपयोगाचं येतं. कुलदेवीचा आपण जप करू शकतो म्हणून सुद्धा तुम्हाला ही वही आपल्या वापरता येईल आणली तर, आणि ती खूप शुभ आहे. श्री स्वामी महाराजांचा प्रगट दिन आता आहे, तर बरेच जण जप करतात, तर तो जप तुम्ही लिहू लिहिण्याच्या स्वरूपामध्ये सुद्धा तुम्ही जप हा करू शकता. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून तुम्ही या दिवशी जर आध्यात्मिक व्हायचं ठरवलं असेल की तुम्हाला या संपूर्ण वर्षभरामध्ये भरपूर सारी पारायणे करायची आहेत किंवा देवी देवतांचं जे काही महत्त्व आहे ते समजून घ्यायचं असेल तर मग त्या संबंधित एखादा ग्रंथ किंवा पुस्तकासुद्धा तुम्ही घेऊ शकता. नवरात्रीच्या वेळेस आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाची गरज तर पडतच असते, म्हणजेच आपण ती आत्ता गुढीपाडव्याच्या दिवशीसुद्धा आपण सप्तशती ग्रंथ हा तुम्ही खरेदी करू शक खरेदी करू शकता. नवनाथाचा ग्रंथ तुम्ही घेऊ शकता, ज्ञानेश्वरी घेऊ शकता, हरिपाठाचा जे काही छोटंसं पुस्तक असतं किंवा हनुमान चालीसा ही एक छोटी पुस्तिका येते ती तुम्ही या दिवशी घेतली तरी चालेल. सोन्याहूनही पिवळं तर बघा या दिवशी जे पर्याय आहेत ते तुम्ही आणलात आणू शकता. बघा या वस्तूंपैकी काही वस्तू आपण या दिवशी खरेदी केल्या तर वर्षभर आर्थिक श्रेय, आरोग्य, सौख्य आपल्या घरामध्ये नक्कीच लाभेल. त्यासाठी तुम्ही जेवढ्या शक्य होईल यातल्या तेवढ्या त्यातल्यामधली एक तरी वस्तू तुम्ही खरेदी करा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. धन्यवाद.